मित्रो नमस्कार. आज तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्यांनी आपले संपूर्ण आयुष्य वेचलं आणि प्रतिसरकारची स्थापना करून इंग्रज सरकारला सळो की पळो करून सोडले, असे थोर क्रांतिकारक क्रांतिसिंह नाना पाटील यांची आज शतकोत्तर रौप्य महोत्सवी जयंती, अर्थातच एकशे पंचवीसावी जयंती. या जयंतीनिमित्त सर्वप्रथम आज पाच वाजता पलूस, कुंडल, ताकारी आणि क्रांतिसिंह नाना पाटील यांचं जन्मस्थळ येडे मच्छिंद्र या ठिकाणी जाऊन त्यांच्या स्मारकास, त्यांच्या पुतळ्यास त्या ठिकाणी क्रांतिकारी अभिवादन केले. ज्या वेळेला आमचे आदरणीय मार्गदर्शक मारुती शिवतोडे सर, कैलास मडके सर, प्रवीण भाऊ जाधव, त्याचबरोबर कृष्णा केसकर आणि पृथ्वीराज पाटील सर अशा सर्व मंडळींच्या सह अभिमन्यू पाटील यांच्या समवेत आणि त्याचबरोबर येडे मच्छिंद्रमधील नागरिकांच्या समवेत आम्ही अभिवादन केले. आणि त्यानंतर परत पलूस आणि पलूसमध्ये येऊन सध्या मी पलूस, त्यानंतर बलवडी आणि बलवडी मार्गे आता कडेपूर आणि कडेपुरातून आता विटा मार्गे क्रांतिसिंह नाना पाटील यांचे विचाराचा वसा आणि वारसा ज्याने आता सांभाळला आहे ते नानांचे नातू आदरणीय ॲडव्होकेट, चळवळीतील ज्येष्ठ नेते आणि त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक आदरणीय सुभाष बापू पाटील यांच्या घरी जाऊन वडव्यामध्ये हनुमंतवडीमध्ये भेट घेऊन क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या क्रांती वीरांगना या नावाने ओळखल्या जाणाऱ्या नानांच्या मुलीच्या घरी अर्थातच क्रांतीवीरांगना हौसाबाई अक्का यांच्या घरी जाऊन तिथे त्यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन पुढे विटा मार्गे पलूस अशी आज एकशे पंचवीसाव्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी जयंतीनिमित्त एकशे पंचवीस किलोमीटर सायकल राईड करून क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या कार्यास, त्यांच्या स्मृतीस मी हिम्मतराव मलमे सर, पलूस, लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज पलूस, त्याचबरोबर शिवाई प्रबोधन वाचनालय पलूस, अंधश्रद्धा निर्मूलन समिती, त्याचबरोबर पलूस सायकलिस्ट क्लब, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक ब्रिगेड या सर्व सामाजिक संघटनांच्या वतीनं क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या कार्यास, स्मृतीस क्रांतिकारी विनम्र अभिवादन या निमित्ताने करीत आहे. तेव्हा मित्र हो, आजचा तीन ऑगस्ट हा अतिशय आपल्या भारतीयांसाठी, आपल्या महाराष्ट्रीयन लोकांच्यासाठी एक अभिमानास्पद, गौरवास्पद असा प्रेरणादायी दिवस. या दिवसाचं औचित्य साधून क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या कार्यास, स्मृतीस क्रांतिकारी अभिवादन करत आहे. धन्यवाद, नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय क्रांतिसिंह नाना पाटील. क्रांतिसिंह नाना पाटील यांचा विजय असो, क्रांतिसिंह नाना पाटील यांचा विजय असो, क्रांतिसिंह नाना पाटील यांचा विजय असो. सध्या मी क्रांतिसिंह नाना पाटील यांचे नातू Advocate Subhash बापू पाटील यांच्या गावी हनुमंतवडी या ठिकाणी पोचलेलो आहे.
Pausing ride.
सर, क्रांतिसिंहांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीच्या निमित्तानं तुम्ही आज एकशे पंचवीस किलोमीटरची सायकल स्वारी आणि हे करत आहात. खरं तर अतिशय अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. या निमित्तानं तुम्ही पर्यावरण रक्षण क करण्याच्या दृष्टीनं क्रांतिसिंहांना अभिवादन करतात. तुमच्या या प्रयोग प्रयोगासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमचे हेल्थ, प्रकृती अशी चांगली राहत राहो आणि तुम्ही पर्यावरणाच्या रक्षणासाठी या प्रकारचे कार्य करत राहा. या माझ्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
छान.